राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातमी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे जसे की कर्जमाफी हवामान अंदाज अर्थसहाय्य निधीस मान्यता पीक विमा व इतर काही महत्त्वाच्या बातम्या त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पुणे पीक कर्जाच्या मर्यादेत सोळा ते एकशे एकसष्ट टक्के वाढ सर्वाधिक वाढ स्ट्रॉबेरीसाठी तर सर्वात कमी मक्क्यासाठी कोल्हापूर गेल्या वर्षाच्या तुलनेत चोपन्न लाख टनांनी साखर निर्मितीत घट देशाच्या मार्च अखेर दोनशे अठ्ठेचाळीस चा लाख टन साखर उत्पादन पुणे डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला भिकी घालू नका अमेरिकेच्या शेतमाला संबंधीच्या धोरणाविरुद्ध केंद्राने ठोस भूमिका घेण्याचे अभ्यासकांचे आव्हान मुंबई जून पासून हरिपात एचा वापर केंद्राच्या सहकार्यातून राज्यात देशातील पहिले प्रयोग नांदेड मोगरा फुलला चारशे फुलांची ही मागणी वाढली गुलाब पाफड्यांची विक्री अजिंठा अजिंठा परिसरातही पिकेल झाली आडवी शेतकऱ्यांच्या हात तोडीशी लागलेले घास हिरवला गहू ज्वारी व बाजरीसह मका पिकांना फटकाणा अवकाळीच्या एकशे सहासष्ट गावांना फटका आठ तालुक्यातील चारशे चार हजार एक, चार एकशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित देवळी तालुक्यातील रायपूर जिल्ह्यातील नवे सौर ग्राम तिसरा क्रमांक गावामध्ये प्रत्येकाच्या घरी होते सौर ऊर्जेचा वापर राज्य शासनाकडून पीक विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी जमाणे सोयाबीनचा सरसकट विमा द्या नंदुरबार वादळ व गारपिटीमुळे तीन गावात बावीस जणांचे नुकसान धुळे जिल्ह्यात गारपीठ व पावसाचा तडाखा तीन हजार पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित धुळे तालुक्यात सर्वाधिक नुकसान कृषी व महसूल विभागात क्षेत्र बाधित डीबीटी बोल्टर वर नोंदणीसाठी लाभार्थ्यांचे तहसील कार्यालयात गर्दी चिखली हमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेल प्रत्यक्ष खरेदीचे एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल फूट मुंबई राज्यातील शाळेंचे होणार जिओ कॉटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रशासनाला निर्देश महाडीबीटी पोर्टल मध्ये सुधारणा सुरू अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर होणार सुरू जलजीवन जीवन मिशन च्या रखटलेल्या कामांमुळे भावे, भावेरी येथील ग्राम सस्त रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आले असल्याने पाण्याचा टीकेचे काम पूर्ण झालेली नाही हिंगोली ई केवायसी करण्यासाठी मुदत केवायसी करून घेण्याचे आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे राहणार बंद वायदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीज अनुदान बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठ पुरवतो कोल्हापूर पंधरा हजार राज्यांकडून इथेनॉलचे चे अठरा टक्क्यांहून अधिक मिश्रण पश्चिम बंगाल मध्ये सर्वाधिक अठरा पॉइंट अडुसष्ट टक्के मिश्रणाचा परिणाम जळगाव खानदेशातून आखतात केळी निर्यातीत वाढ बॉक्स मध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे कृषी सुधारणा बाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेगाव शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा शाश्वत शेतीमध्ये ए आयच्या वापरेतून संशोधनाला चालू भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी केवी के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धानला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पी पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधारणा पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगाची पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या ना जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग जोर उत्पादन धितले, धितले ने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत अहवाल पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह हो परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची आवड पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्रीत वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणावीस कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण देशात सदोतीस पॉइंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टना पपई रोपाचे दर अवाके खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबड जिल्हा मोसंबी बागेत फळगळ वाढ अंबड तालुक्यातील उत्पादन शेतकरी हतबल तिचा फटका अकोला कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय बैठक न झाल्याचा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा साखर मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी बेदाना दर पन्नास रुपयांनी वाढले पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपला सिंधुदुर्ग काजू बी दर किंचित घसेल आवक वाढली प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा शेतकऱ्यात नाराज नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे पंधरा कोटी मिळेल कोल्हापूर इथेनॉलच्या यंदा वा फेब्रुवारी अखेर एकशे एकोणावीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा पुणे मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होत सात तास होतोय प्रवाशांना उशीर नागपूर कपाशीच्या आउटडेटेड बी जी दोन बियाण्याची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह हो बँकही हो अडचणी नागपूर फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटल वर आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याची कारण चौदा गावातील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ आनंद वर्ता रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा अहिल्यानगर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद